जय महाराष्ट्र. मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज अ, आमचे सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, तालुका संघटक सर्वजण आम्ही अ, अ, कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे की आपल्या सातारा शहरात एक आठवडापूर्वी, एक अ, चार पाच दिवसापूर्वी एक घटना घडली की अल्पवयीन मुलीचा विनयभंग एका डॉक्टरने केला. तो डॉक्टर म्हणजे डॉक्टरला आपण अ, माणसातला देव समजतो. आपल्याला कोणतीही व्याधी झाली, काय झालं तर आपण अ, त्या डॉक्टरकडे जातो. अ, त्या डॉक्टरचं नाव आदेश आदेश पाटील, आदेश अ, रमेश पाटील असं त्या डॉक्टरचं नाव आहे. अ, त्यानं अ, स- संबंधित जी मुलगी होती ती त्या डॉक्टरकडं अ, उपचार घेण्यासाठी गेलेली, तर तेव्हा ह्या डॉक्टरनं त्या अ, संबंधित मुलीचा विनयभंग केलेला आहे. तर आज ही पदपर्श छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेला आपला सातारा जिल्हा आहे, सातारा शहर आहे. या अशा घटना जर आपल्या सातारा शहरात आणि सातारा जिल्ह्यात अ, घडत असतील तर त्याला जशाच तसं उत्तर द्यायला आम्ही शिवसैनिक त्या- त्या ठिकाणी तयार असू. आज अशा गो- गोष्टी आम्ही सहन करणार नाही. जर अशा गोष्टी कोण करत असेल, कोणाला त्रास असं होत असेल असा महिलांना, तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही अ, वेळ प्रसंगी कायदा हातात घेतल्याशिवाय पण आम्ही मागं पुढे बघणार नाही. कायद्याचा पण तिथं विचार करणार नाही आम्ही, अ, जर महिलेवर कुठे अ, कोण असा अन्याय आणि अत्याचार करत असेल तर. जय महाराष्ट्र.